शहरात गणरायाचे आगमन होताच भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी भाविक गणरायाची आरास बघण्यासाठी परिवारासोबत बाहेर पडत आहेत. राष्ट्रीय वार्षिक हिंदू सण बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचा देवता गणपती बाप्पाचे आगमन सात सप्टेंबर रोजी झाल्यानंतर मंडळाचे देखावे पूर्ण करण्यासाठी लगबग सुरू झाली. अनेक देखावे स्थापनेपूर्वी तयार झाले असल्याने भाविकांना सोयीस्कर होत आहे. दहा दिवस नैवेद्य, मंत्राचा उच्चार, बाप्पासमोर मोदक, फळे आदी बघावयास मिळते. नाशिक रोडला नवीन कोर्ट शेजारी I S P C N P welfare fund कमिटीतर्फे गणेश उत्सव साजरा करण्याचे सत्तरवे वर्ष असून दरवर्षी विविध आकर्षक देखावे भाविकांना पाहावयास मिळतात. यावर्षी कमिटीतर्फे जेजुरी गडाचा आकर्षक असा देखावा सादर करण्यात आला आहे. बालाजी फाउंडेशनतर्फे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा हुबेहूब देखावा आकर्षणाचं केंद्र ठरत आहे. गणपती स्थापना आणि देखाव्याचे भव्य उद्घाटन करण्यात आले होते. नाशिक शहरातील शालिमार भागात कालिदास मंदिर समोर पटांगणात विविध कंपन्यांचे मंडळातर्फे आकर्षक देखावे नागरिकांना आकर्षित करत आहेत. I S P C N P press आंतरराष्ट्रीय कामगार नेते यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी कामगार नेते जगदीश गोडसे यांनीही शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. India Security Press Currency Note Press Welfare Fund कमिटीच्या वतीनं यावर्षी गणेश उत्सवाची अतिशय चांगली तयारी त्या ठिकाणी केली गेलेली आहे. यावर्षी जेजुरीचा गड, आपलं सर्वांचं कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या जेजुरी गडाची प्रतिकृती या ठिकाणी बनवली गेलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नाशिककरांना, सर्व नाशिक रोडकरांना, त्याचबरोबर आमच्या India Security Press Currency Note प्रेसमधील सर्व कामगार बांधवांना, त्यांच्या कुटुंबियांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी गणेश अ, उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, विशेष करून आरोग्य राहो अशीच मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो व आपल्या सर्वांना या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी रामायण, भगवान शंकर, कठपुतली डान्स आदी देखावे भाविकांना पाहावयास मिळत आहेत. भाविकांनी भव्य आकर्षक देखावे पाहण्यासाठी यावे असे आवाहन विविध मंडळातर्फे करण्यात आले आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.